मंत्री कन्स्ट्रक्शनच्या गणराज कॉलनीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता, गणराज कॉलनी फेज 1 पूर्णपणे कंप्लीट झाला आहे. याच्या चांगल्या प्रतिसादामुळे आपण फेज 2चं काम चालू केलं आहे. गणराज कॉलनीचं लोकेशन म्हणलं तर आपण डीमार्ट रोड पासून 100 मीटर अंतरावर आहे. आपण पाहू शकता, रोड हायवे खूप जवळ आहे या कॉलनी पासून. हे एक प्लस पॉइंट आहे. गणराज कॉलनीच्या फेज 2 मध्ये आपण 5 BHK premium luxurious row house देत आहोत. ते G+1 आहे. त्याच्यामध्ये ग्राउंड फ्लोअरला सेपरेट पार्किंग, एक बेडरूम, एक हॉल, एक किचन आणि वरती फर्स्ट फ्लोअरला आपण चार बेडरूम देत आहोत, प्लस बाल्कनी पण आहे. भविष्यामध्ये जर आपल्याला रेंटवर जर हाऊस द्यायचं असेल तर यासाठी आपल्याला सेपरेट ऍक्सेस दिलेला आहे. या रो हाऊसेस मध्ये आपण क्वालिटी बद्दल कसलेच कॉम्प्रोमाइज करत नाही. प्रीमियम क्वालिटीमध्ये, अतिशय दर्जेदार क्वालिटीमध्ये हे आपण row houses देत आहोत. या प्रोजेक्टमध्ये सोसायटीमध्ये एक कॉमन बोर असेल आणि प्रत्येक रो हाऊस साठी एक सेप्टिक टाका आणि एक वॉटर टँक सेपरेट मध्ये असेल. 20,000 स्क्वेअर फूटचं ग्रीन बेल्ट आहे, जे सतत ओपन राहणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये कधीच व्हेंटिलेशनचा काही प्रॉब्लेम येणार नाही. आजच मंत्री कन्स्ट्रक्शनच्या ऑफिसला भेट द्या आणि आपलं रो हाऊस बुक करा. फेज 2 मध्ये आठ row houses आहेत. त्याच्यामध्ये तीन row houses बुक झालेले आहेत, तर पाच row houses शिल्लक आहेत. तरी आपण लवकरात लवकर ऑफिसला भेट देऊन आपलं रो हाऊस बुक करा.